मित्रांनो, आजच्या दिवसात कामाची सुरुवात बघूया. आता आपण स्टार्टिंग खालूनच करूया. रिंगा बनवून घेतल्यात. त्या रिंगा, त्या ज्या रिंग आहेत ते दादराच्या आहेत. दादराचा जो कॉलम आहे ते त्याच्या रिंग आहेत. दादराचा कॉलम जो आडवा लिंटर बीम म्हणतात त्याच्या आहे. आणि आज बघूया काय काय काम चालू आहे. पहिलं आलं की हे मला नळ बंद करणं गरजेचं आहे. तर काल पी सी सी केली होती, आज बघूया आज काय काय काम झालेलं आहे. आता वाजलेत किती, सहा वाजून पंधरा मिनटं. नाहीतर रोज सकाळी लवकर व्हिडिओ काढत असतो, पण आज कालचं पण काम माहिती पडेल ना, आज पण काय काम केलं ते माहिती पडेल, ते पण तुम्हाला मी सांगतो व्हिडिओच्या मार्फत. त्या रिंग बनवले ते ह्या कॉलमच्या आहेत. भीम कॉलम बोलतो, भीमच्या आडवा भीम जो आहे ना त्याच्या आहेत. तर आता हा दादरा आज ठोकला पूर्ण आणि भरायला पण चालू आहे. काल कॉलम बघा, एक दोन आणि ते तीन, तीन कॉलम भरले होते. आज दादरा भरायला घेतलेला आहे आणि फायनल पण केला याला, थोडंसं कम बाकी होते ते. आणि इकडे कॉलम पण भरायला चालू आहे. आज हे दोन कॉलम भरते, हा एक आणि हा एक. आणि सीडी भरायला तर चालूच आहे. कालचं काम हा कॉलम ठोकला होता आणि हा एक. आणि आज सीडीचं फायनल केलं, त्याचं काय सेंटरिंगचं काम बाकी होतं ते. आणि स्वतः कॉन्ट्रॅक्टर पाणी मारतोय. हे बघा लिफ्ट, लिफ्टचं पण काम चालू आहे. हाँ बोलो, हो गया? कुछ बोलो मत, कितना भरने का बाकी है? हाँ अच्छा. तर याला पाणी मारणं फार गरजेचं आहे. तर पाणी मारायला शेट स्वतः कॉन्ट्रॅक्ट. आणि आता ही मशीन चालू कर, मशीन आहे याच्यासाठी, प्लेन येण्यासाठी. तर आज माणसं पण भरपूर आहेत, कमीत कमी सोळा सतरा माणसं आहेत. एक चार पाच दिवस झाले, चार पाच दिवस झालं नाईट वगैरे चालू आहे, नाईट डे डे नाईट म्हणून चालू आहे, म्हणून एवढं कॉलम फटाफट उचलले गेलेत. आणि आता काम देखील बघू शकता, सगळे कॉलम आपले झालेत. आता फक्त हे दोन कॉलम जे आहेत ते उद्याच्याला तेवढं उचलून घेतले. जे पाठीमागं दोन्ही कॉलम भरायला चालू आहेत, दोन्ही कॉलम उद्याच्याला भरून घेतील. आज आज पण भरणार, उद्या पण भरणार, म्हणजे दोन्ही कॉलम उद्या भरलं ते फायनल होणार आहे. तर आता सहा वाजलेत, त्या लोकांनी सुट्टी केली मिस्त्रीने. सहा वाजून पंधरा मिनिट, पंधरा नाही चाळीस मिनिट त्या लोकांनी सुट्टी केली, पंधरा मिनिट एक्स्ट्रा. आता उद्याच्याला बघू. आता शिडी वगैरे घेतील, शिडी भरलं की लगेच याच्याबरोबर लगेच दुसरी शिडी लगेच तयार करावं लागणार. याला याच्याबरोबर उचलायचं आहे कॉलमच्या बरोबर, आणि लिफ्टला पण कॉलमच्या बरोबर उचलायचं आहे. आता दोन्ही वेळेस उचलावं लागतं, तेव्हा मग स्लॅबसाठी रेडी झालो आपण. मग तोपर्यंत तोपर्यंत खालचे ते जे स्लॅब भरलेलं आहे त्याचा टायमिंग संपून जातो. म्हणजे कमीत कमी पंधरा दिवस खालचं स्लॅबचं मटेरियल काढायचं नसतं, तर त्यासाठी पंधरा दिवसाच्या आतमध्ये सगळं काम फायनल होऊन जातं. जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते तर पूर्णपणे त्यांची प्रोसेस चालूच आहे. एकतीस तारखेपर्यंत भरायचं आमचं टार्गेट आहे. तर आता बघूया एकतीस तारखेपर्यंत भरतंय का नाही. असं तर एकतीसला नाही भरलं तर एक दोन तारखेला भरणारच भरणार. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चालतंय, बाय बाय.